नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण बोरांची जी मोठी बोरं असतात ना त्याचं चाट बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे आणि खूप टेस्टी लागते आणि छोट्या मोठ्या भुकेसाठी खरंच खूप छान आहे, हेल्दी आहे. कधीही आपण बनवून खाऊ शकतो, असं कोणत्याही टायमामध्ये आपण बनवून खाऊ शकतो अशी ही रेसिपी आहे. काही करायचं जास्त मेहनत न घेता अगदी पाच ते दहा पाच एक मिनिटामध्येच म्हणा खूप इझिली होते तयार ही रेसिपी. त्यासाठी काय केलेलं आहे, बोरं घेतलेली आहेत मोठ्या प्र मोठी आहेत मस्त अशी, त्याच्यामुळे ती एका भांड्यात घेतलेली आहेत. पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर पुसून घ्यायचे आहेत. पुसल्यानंतर काय करायचे, याचे कट करून घ्यायचे आहेत. आता इथे कट तुम्ही छोटे मोठे उभे आडवे कसेही पाहिजे तसे तुम्ही कट करून घेऊ शकता. मी पहिले इथे बियांच्या बाजूचं एका एक बोर घेतलेला आहे, त्याच्या बियांच्या बाजूचं सगळं पहिले आपण कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीने बारीक बारीक पीसेस कट करते, तुम्हाला आवडतील त्या हिशोबाने तुम्ही कट करू शकता. मस्त अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर एका भांडं घ्यायचं आहे. असं भांडं घ्या ज्याला आपण झाकण लावू शकतो किंवा डब्बा घ्या कोणतंही किंवा बरणी वगैरे असेल तर अशा पद्धतीचं काहीही घ्या, जा किंवा नाहीतर ज एखादं भांडं घेतलं की त्याच्यावर आपण झाकण व्यवस्थित घट्ट लावू शकू ना तसं झाकण वगैरे लावल्याचं तसं भांडं घ्यायचं. मी इथे डब्बा घेतलेला आहे प्लॅस्टिकचा, त्याच्यामध्ये हे सगळे आता कट केलेले बोरं आहेत ना, बोरेचे पीसेस जे ते सगळे टाकलेले आहेत, त्याच्यात ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, मी इथे टाकते थोडंसं आपलं काळं मीठ. मस्त चटपटीत असे फ्लेवर द्यायचे आहेत, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता सगळ्याच गोष्टी जे मसाले टाकते ते. आणि खरंच खूप छान चटपटीत असं टेस्टी असं आपलं चाट तयार होणार आहे. त्यानंतर टाकलेलं आहे थोडंसं साधं मीठ, नॉर्मल मीठही टाकलेलं आहे, तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता, नाही टाकलात फक्त स काळं मीठ वगैरे टाकलात तरीही चालेल. त्यानंतर याच्यात टाकलेलं आहे मस्त असं छोटं चमचाभर असा चाट मसाला. चटपटीत फ्लेवर पाहिजे ना त्यासाठी चाट मसाला टाकायची खरंच खूप गरज आहे. आणि ॲक्च्युली मी इथे ना लिंबूही वापरला होता, लिंबाचा रस, पण तो ॲक्च्युली स्किप झाला व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे पण तुम्ही नक्की टाका व्हिडिओमध्ये जेव्हा आपण बनवाल ना रेसिपी वगैरे अशी, त्याच्यामुळे नक्की टाका, त्याच्याने खूप छान फ्लेवर येतो आणि खूप टेस्टी लागतो. आणि त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे अगदी चिमूटभर एवढी, आणि मस्त चटपटीत पाहिजे मग त्याच्यामुळे मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचाभर असं. बाकी तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि मस्त शेक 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 करायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे, डब्याचं झाकण लावायचं आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. एवढं छान मिक्स कराल ना तेवढं खूप भारी लागतं. त्याच्यानंतर मी पुन्हा झाकण थोडंसं टाक खोललं आहे आणि कोथिंबीर टाकायची विसरली होती त्याच्यामुळे ती टाकलेली आहे. आणि पुन्हा मस्त अशी मिक्स करायचं आहे. आणि मी ना बोरं जरा आदल्या दिवशी आणलेली आणि फ्रीजमध्ये थंड ठेव करायला ठेवलेली अशीच की, आणि मग ती थंड थंड काढून आता हे वापरायला घेतले आहेत ना त्याच्यामुळे ते थंड झाले आहेत. आणि त्याच्यानंतर हे चटपटीत मसाले इतकं सुंदर लागतंय कॉम्बिनेशन ना, एवढं थंड खायला आता ह्याच्यामध्ये, कारण का गरमी आता थंडी ना आहे पण एवढीही नाही आहे थंडी की आपण त्याच्यामध्ये थंड वस्तू वगैरे खाऊ शकत नाही. त्या आणि थंड खायला तर खूप मजा आली खरंच चाट ही, तुम्ही नक्की ट्राय करा. आता एक बाऊल घेतलेला आहे, जो सर्विंग बाऊल आहे त्याच्यामध्ये आता हे काढून घेतलेले आहे सगळे पीसेस. मस्त बाऊलभर चाट तयार झालेले आहे छोट्या मोठ्या भुकेसाठी. आपल्या थंडीचा सीझन वगैरे आहे त्याच्यामुळे आपल्याला ही भूक अशी थोडी थोडी लागतच राहते मध्ये मध्ये, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे तुम्ही एक दोन बोराचं जरी चाट बनवलं ना तरीही खूप आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहे, चटपटीत आहे, तोंडालाही तेवढंच मस्त फ्लेवरफुल आहे. त्याच्यावर पाहिजे तर तुम्ही, मी इथे लिंबाचा रस तर टाकलाच आहे, पाहिजे तर थोडीशी साखरही टाकू शकता, पिठी साखर वगैरे, त्याच्यामुळे बॅलन्स होतो सगळे मसाले वगैरे, जर तिखट वगैरे झालं असेल तर. आणि याचा फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे आणि खरंच खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.